शहीद अशोक कामटे विचार मंचातर्फे IPS Ashok Kamte यांच्या ६८व्या जयंतीनिमित्त कामटे विचार मंचचे सल्लागार राजू हौशेट्टी यांच्या हस्ते IPS Ashok Kamte यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
सन 2006 ते 8च्या कालावधीत सोलापुरात त्यांनी पोलीस आयुक्त ही पदवी सोलापूरमध्ये त्यांनी पद स्वीकारलं होतं. त्या काळानंतर 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या स्मरणार्थ सोलापुरात शहीद अशोक कामटे विचारमंच ही संघटना गेल्या 15 वर्षापासून काम करत असून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करते. तरी हजारो शेकडो रक्तदात्यांनी शहीदांना श्रद्धांजली रक्तदानाने अर्पण केली आहे. आज अशोक कामटे साहेबांची जयंती असून त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी कामटे प्रेमी उपस्थित आहेत.
याप्रसंगी शहीद अशोक कामटे विचार मंच अध्यक्ष योगेश कुंदूर, शिवबा सामाजिक संस्था निरंजन बोद्धुल, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, युवा नेता विवेक फुटाणे, राजेश माने, ज्ञानेश्वर बिराजदार, अशोक तेलकर, राजू कलशेट्टी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कामटे यांची जयंती साजरी करण्यात आली.